नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Typical Indian Master या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. स्क्रीनवर दिसते त्याप्रमाणे इयत्ता 11वीची प्रवेश प्रक्रिया आजपासून सुरुवात झाली, म्हणजे 19 मेपासून सुरुवात झालेली आहे आणि आज ट्रायल बेसवर विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करण्याची सुविधा आहे. उद्यापासून प्रत्यक्ष रजिस्ट्रेशनची प्रोसेस सुरुवात होणार आहे. बट त्या अगोदर हे रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर, म्हणजे उद्या तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्याल, बट त्या अगोदर तुम्हाला सर्व प्रोसेस कशी चालणार आहे, कोण्या तारखेला काय होणार आहे, कोणता राऊंड कधी होणार आहे, म्हणजे राऊंड फर्स्ट जो असणार आहे, पहिली प्रवेश फेरी कॅप राऊंड फर्स्ट, त्याचे कंप्लीट वेळापत्रक तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे की कोण्या तारखेला काय करायचं आहे, डॉक्युमेंट सबमिट कधी करायचे आहेत, कधी यादी लागणार आहेत, मेरिट लिस्ट कधी लागणार आहे, ह्याची सगळी माहिती वेळापत्रक तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण ते सगळं काही डिटेलमध्ये तारीख आणि वेळेनुसार समजून घेऊया. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया. स्क्रीनवर दिसते त्याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये इयत्ता 11वी केंद्रीभूत ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया 25-26ची पहिली फेरी याचं वेळापत्रक आणि प्रवेश क्षमता काय असणार आहे याबद्दलची माहिती पाहणार आहोत. सुरुवात 19 मेपासून आहे, सकाळी 11 वाजता ते 20 मे सायंकाळी 6 वाजता, म्हणजे आजचा दिवस आणि उद्याचा दिवस 2 दिवस आहेत. 21 तारखेला तुमचं रजिस्ट्रेशन सुरुवात होणार आहे प्रत्यक्षात. ठीक आहे, तर या 19 आणि 20 या 2 दिवसामध्ये नेमकं काय होणार आहे? विद्यार्थ्यांसाठी सराव सत्र म्हणजे प्रॅक्टिस सेशन हे केवळ सराव सत्र आहे. या कालावधीमध्ये भरलेली माहिती ही 20 मे 2025 रोजी मध्यरात्री पोर्टलवरून हटवण्यात येईल. म्हणजे आज आणि उद्या, आज 19 तारीख आणि उद्या 20 तारीख आहे, आज उद्या या 2 दिवसामध्ये तुम्ही हे प्रत्यक्षिक करून पाहू शकता, प्रॅक्टिस सेशन घेऊ शकता. प्रत्यक्षात तुम्ही रजिस्ट्रेशन करणं किंवा जे जे माहिती तुम्हाला भरता येईल त्या साईटवरती भरू शकताय. ठीक आहे, आणि ती भरलेली माहिती चूक आहे करेक्ट आहे हे तपासलं जाणार नाही, फक्त तुम्हाला प्रॅक्टिस व्हावी या उद्देशाने केलं चाललंय. आणि 20 मेला म्हणजे उद्याला ती मध्यरात्री पोर्टलवरून हटवण्यात येईल आणि 21 तारखेला इथं दिले पहा, विद्यार्थ्यांनी 21 मे 2025 पासून पुन्हा नव्याने, म्हणजे आज जे केले ते रजिस्ट्रेशन कन्फर्म नाही आहे लक्षात घ्या. ओके, नोंदणी करून प्रत्यक्ष अर्ज भरायचा आहे कधी, 21 तारखेला. ठीक आहे, 21 तारखेला प्रत्यक्ष अर्ज आज आणि उद्या सराव करायचा आहे तुम्हाला. ठीक आहे, त्यापुढे पाहूया आता 21 तारखेला काय होणार. मग प्रत्यक्ष अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरुवात होईल सकाळी 11 पासून. सकाळी 11च्या नंतर काही विद्यार्थी मला मेसेज करतायत, सर पोर्टल चालू नाही, स्टुडंट रजिस्ट्रेशन दिसत नाही. बेटा 11 पासून सुरुवात होते ते आणि सायंकाळी 6 पर्यंत, ना 6च्या नंतरही तुम्हाला करता येणार नाही. बट कुठून बघा, 21 मे 2025 ते 28 ठीक आहे, म्हणजे एकूण 7 दिवस तुम्हाला ते पूर्ण रजिस्ट्रेशन करणं. पार्ट 1 बघा, 3 पार्ट येतात त्याच्यामध्ये. रजिस्ट्रेशन एक येतो आणि पार्ट 1 एक येतो आणि पार्ट 2 याबद्दलचा सगळी माहिती पार्ट 1 पार्ट 2 मध्ये नेमकं काय असतं या संबंधीचे सगळे व्हिडिओ मी बनवलेले आहेत. वरती आय बटनला क्लिक करून त्याचे जे एक लिंक दिलेली आहे, प्लेलिस्ट आहे, त्याच्यामध्ये ते संबंधित व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला पण अडचण होणार नाही. ठीक आहे, 21 ते 28 मध्ये आपल्याला ही प्रक्रिया पूर्ण करायची प्रत्यक्ष ॲडमिशनची. ठीक आहे, मग त्याच्यात काय काय होणार आहे पहा. प्रवेशासाठी प्रत्यक्ष अर्ज प्रक्रिया सुरू 21 तारखेपासून सुरुवात होते. विद्यार्थी प्रत्यक्ष अर्ज सादर करून उच्च माध्यमिक विद्यालयांच्या पसंतीक्रम अर्ज सादर करायचा, रजिस्ट्रेशन करायचं आहे तुम्हाला. पार्ट 1 मध्ये तुमचं personal detail, education detail, address detail किंवा पेमेंट करावं लागते, 100 रुपये फीस आहे. सगळं माहिती मी व्हिडिओमध्ये दिलेली आहे, ते पाहून घ्या. ठीक आहे, पसंतीक्रम निवडायचा आहे, तो कसा निवडायचा आहे त्याच्याबद्दलही व्हिडिओ बनवलेला आहे, डिटेल सगळं आहे, कंप्लीट, काही तुम्हाला अडचण येणार नाही असे व्हिडिओज आहेत. ट्राय करा, प्लेलिस्टला चेक करून घ्या. आपल्या या व्हॉट्सअप चॅनल, सॉरी या चॅनलवर तुम्हाला ते सगळे व्हिडिओ मिळून जातील. Typical Indian Master या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. 1 ते 10 पर्यंतचे पसंतीक्रम तुम्हाला विद्यार्थ्याला इथं अर्ज सादर करताना निवडायचे आहेत कॉलेजचे. अर्ज दिलेल्या पसंती दिलेल्या अर्जात दिलेल्या पसंतीनुसार गुण आणि आरक्षणनुसार तुमचे टक्केवारी किती आहेत, तुमचं आरक्षण कोणतं आहे आणि तुमची पसंती काय, यानुसार प्रवेश वाटप केले जातील. ठीक आहे, हे 21 तारखेच्या दरम्यान, 21 ते 28च्या दरम्यान ह्या सगळ्या प्रक्रिया होणार आहेत. ओके, मग तुम्ही रजिस्ट्रेशन केलं, सगळं फॉर्म भरल्याच्या नंतर तुमची पसंती, मग गुण आणि आरक्षणानुसार मग प्रवेश, सगळे विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केले, त्याचं मग कुठल्या रिजनमध्ये आहेत, कोणत्या कॉलेजनुसार कॉलेजला त्यांनी रजिस्ट्रेशन केलं, ते सगळी वाटप होतात. म्हणजे विद्यार्थ्यांनी केलेले रजिस्ट्रेशन पर्टिक्युलर रिजननुसार, पर्टिक्युलर एरियानुसार, पर्टिक्युलर कॉलेजनुसार तुम्ही दिलेल्या आणि तुमचं आरक्षण आणि कॅटेगरी जे काय आहे त्याच्यानुसार वाटप होतात सगळ्या जागा प्रत्येक रिजनला आणि संबंधित शाळांना, कॉलेजला. एकाच वेळी कोटा अंतर्गत प्रवेशासाठी अर्ज देखील करता येईल. आता हे कॅप राऊंड होतं बेटा, बट कोटा अंतर्गतसाठी कॅप राऊंड नसतो, बट तुम्ही तिथं ऑप्शन तिथं उपलब्ध होते तुम्हाला, कोटा अंतर्गत प्रवेश घ्यायचा का, तुम्ही कॅप राऊंडलाही टिक करू शकता व आणि कोट्याच्या अंतर्गतही तुम्ही प्रवेश घेऊ शकता. ठीक आहे, एकाच वेळी दोन्ही अर्ज सादर करता येतील. प्रत्येक फेरीपूर्वी विद्यार्थ्यांनी संमती, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बघा, संमती नोंदणी आवश्यक आहे. मी अगोदरच्या माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं की प्रत्येक फेरी, पहिली फेरी आहे, जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन कंप्लीट करता, पार्ट 1 कंप्लीट करता, पार्ट 2 कंप्लीट करता, त्यावेळेस तुम्हाला तिथं पुढे एक ऑप्शन मिळतंय की फर्स्ट राऊंडला जायचंय का.
तुम्हाला यस नो ऑप्शन क्लिअर करावं लागेल. म्हणजे तुमची संमती असेल तरच तुम्हाला फर्स्ट राऊंडसाठी विचारात घेतलं जाईल. संमती नसेल तर तुम्ही फर्स्ट राऊंडसाठी नाही विचारात घेणार. प्रत्येक वेळेस तुम्हाला प्रत्येक राऊंडच्या अगोदर दिलेल्या वेळापत्रक लक्षात ठेवायचे. त्या वेळेमध्ये तुम्हाला संमती तुमच्या लॉग इनवर जाऊन संमती दर्शवावी लागते. तुमचं लॉग इन ID password असते, तिथं जायचं आणि तुमचं रजिस्ट्रेशन आणि पूर्ण ॲडमिशन झाल्याच्या नंतर, ॲडमिशन प्रक्रिया झाल्याच्या नंतर, फॉर्म भरल्याच्या नंतर शेवटी तुम्हाला संमती दर्शवायची आहे. राऊंड फर्स्टला मला जायचे आहे, तिथं ऑप्शन मिळेल त्याला यस, त्याला टिक करायचं आहे. म्हणजे तुम्ही संमती दर्शवली, मग तुम्हाला कन्सिडर केलं जाईल राऊंड 1साठी. समजा राऊंड 1 पण झाला, राऊंड 1मध्ये तुम्हाला आवश्यक ते कॉलेज नाही भेटलं तर मग तुम्हाला परत लॉग इन करायचं आहे आणि परत संमती दर्शवायची. कशासाठी? पार्ट 2च्या एंडिंगला संमती येत असते. पार्ट 2च्या एंडिंगला संमती येत असते. राऊंड 2ला फॉलो करायचं आहे का, राऊंड 2ला आपल्याला अप्लाय करायचं आहे का, तिथं पण आपल्याला संमती दर्शवणं आवश्यक, तरच तुम्ही राऊंड 2ला ग्राह्य धरले जाणार आहेत. म्हणजे ही इम्पॉर्टंट आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवायचं हे पॉईंट इथला. काय, प्रत्येक फेरीच्या पूर्वी संमती दर्शवणे आवश्यक आहे. प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना पुढील फेरीत प्रवाह व पसंतीक्रम अद्ययावत करण्याची सुविधा आहे. समजा मी तेच बोललो आता तुम्हाला, पहिल्या राऊंडमध्ये तुम्हाला ॲडमिशन नाही मिळालं तर तुम्ही पार्ट 2 लॉग इन करायचा आहे, परत पार्ट 2 ओपन करायचा आहे तुमच्या ह्याच्यातला. लॉग इन केल्याच्यानंतर तुम्हाला तसा डॅशबोर्ड मिळतो, पार्ट 1 पार्ट 2. पार्ट 2 वर क्लिक केलात तर तुम्हाला तुमचा फेरीचा प्रवाह कसा आहे, म्हणजे सिस्टीम कशी जाणार आहे आणि त्याचा पसंतीक्रम, 10 कॉलेजचा पसंतीक्रम परत बदलू शकता तुम्ही. ठीक आहे, आणि तो बदलून परत अप्लाय करू शकता दुसऱ्या राऊंडला, परत संमती दर्शवावी लागेल तुम्हाला. तशी सुविधा राऊंड फर्स्ट झाल्याच्या नंतर प्रत्येक फेरीच्या अगोदर उपलब्ध होत असते. आपण पसंतीक्रम एकदा भरला म्हणजे तो बदलू शकत नसतो असं नाही, बट तो बदलू शकतो कधी, एक राऊंड संपल्याच्या नंतर दुसऱ्या राऊंडला जाण्याच्या अगोदर आपण पसंतीक्रम पुन्हा बदलू शकतो. ठीक आहे, मग ही तशी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. हे सगळी झाली प्रत्यक्ष अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू होते. हे सगळं घडणार आहे, जे मी पॉईंट सांगितले ते 21 ते 28च्या दरम्यान घडणार आहेत. ठीक आहे, पुढे पाहूया पुढचं वेळ 28च्या नंतर काय. मग आता ही सगळी प्रोसेस तुम्ही केली, राऊंड 1 साठी बोललो होतो तुम्ही सध्या तुम्हाला की तुम्ही पार्ट 1 पार्ट 2 भरला आणि संमती दर्शविली राऊंड 1 साठी. ठीक आहे, मग त्याच्या पुढे काय होते सर, म्हणजे 28 तारखेच्या नंतर काय होते, म्हणजे 30 मेला, 30 मेला 28च्या नंतर डायरेक्ट 30 मेला सकाळी 11 वाजता एक प्रक्रिया सुरुवात होते. कोणती, काय घडणार आहे, तात्पुरत्या सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर, म्हणजे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट तुमची जाहीर होते. ती जी काय अधिकृत साईट आहे त्या अधिकृत साईटवर तुमची प्रोव्हिजनल तात्पुरती गुणवत्ता यादी तयार होते. म्हणजे तुम्ही सगळ्यांनी रजिस्ट्रेशन केलं, सगळ्यांनी ॲडमिशन अर्ज भरला, मग आता हे 8 दिवस झाल्याच्या नंतर, 7 दिवस झाल्याच्या नंतर जे काही वेळ मिळतो ते एक दिवसाचा गॅप ठेवला 29 तारखेचा, आणि त्या दिवसामध्ये हे सगळं त्या लेवलला कामं होऊन जातात आणि सगळ्याची प्रोव्हिजनल लिस्ट तयार होऊन जाते. विद्यार्थ्याची मेरिट लिस्ट तयार केली जाते तुमच्या रिजननुसार, तुमच्या कॉलेजनुसार. ठीक आहे, त्यानंतर मग ही लिस्ट तयार होईल तुम्हाला 30 मेला. 30 मेला मिळाल्याच्या नंतर 30 मे ते 1 जून, 30 मे ते 1 जून म्हणजे हे 2-3 दिवस मिळतील, 30, 31 आणि 1 या 3 दिवसामध्ये सायंकाळी 4 पर्यंत. ठीक आहे, सायंकाळी 4 पर्यंत 30 मे पासूनच यादी पण तयार होईल आणि त्याच 30 मे पासून 30, 31, 1 या 3 दिवसामध्ये तुम्हाला ती जी यादी तयार झालेली मेरिट लिस्ट, त्याच्यावर तुम्हाला काही आक्षेप असतील, हरकती असतील, काही करेक्शन आहे, चूक होऊ शकतात. तुम्ही एक भरलं होतं कॅटेगरी आणि तुमच्या लिस्टमध्ये तुमचं नाव दुसऱ्याच कॅटेगरीला आलंय, असं होऊ शकते. तुम्ही भरताना OBC मध्ये भरलंय आणि जेव्हा यादी जाहीर झाली त्यावेळेस तुमचं नाव ओपनमध्ये आलं, तर असं होऊ शकते. जर ती का यादी जाहीर झाली आणि त्याच्यात काही तुम्हाला असे चुका आढळल्या तर तुम्ही तिथं ऑब्जेक्शन घेऊ शकता. तिथे लिहा, गुणवत्ता यादीतील हरकती किंवा जे काही ऑब्जेक्शन्स आहेत तुमचे किंवा काही करेक्शन सुचवायचे असेल तुम्हाला, तुम्ही भरलं होतं एक आणि यादीमध्ये वेगळ्याच ठिकाणी आलंय, तर ते तुम्ही सुचवू शकता. विद्यार्थ्यांनी त्याच्या लॉग इनमधून एक ग्रेव्हियन्स रिड्रेसल म्हणजे हे तक्रार निवारण नावाचं एक ऑप्शन असते लॉग इनमध्ये गेल्याच्या नंतर. हे ऑप्शन कधी मिळेल तुम्हाला? 30 मेला. 30 मेच्या नंतर हे ऑप्शन तुम्हाला तुमच्या लॉग इनमध्ये पाहायला मिळेल. तिथं जाऊन तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता, तुम्ही तिथं सूचना सांगू शकता की माझ्या ह्याच्यामध्ये अशी अशी चूक आहे, तर उपसंचालक कार्यालयाकडून ऑनलाईन निराकरण केलं जाईल. म्हणजे तुमचं जे काही करेक्शन आहे ते करेक्शन केलं जाईल आणि तुम्ही सुचवलेल्या करेक्शनला सगळ्यांचे करेक्शन 3 दिवस मिळतील बघा, 30, 31 आणि 1 या 3 दिवसामध्ये जेवढ्यांचे काही करेक्शन्स ऑब्जेक्शन्स येतील ते ग्राह्य धरले जातील आणि त्या करेक्शनला करेक्ट करून परत फायनल यादी तयार केली जाईल. हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, करेक्शन करू शकता तुमच्यामध्ये, तुमच्या जर काही माहितीमध्ये चुकीची माहिती आढळली तर तुम्ही त्याला करेक्ट करू शकता. ठीक आहे, ते करेक्शन करण्यासाठी तुम्हाला 3 दिवस दिलेले आहेत. 1 तारखेच्या नंतर काय होतंय म्हणजे 3 जून, मग हे करेक्शन झालं, 1 तारीख संपली, आता मध्ये 2 तारखेचा गॅप आणि 3 तारखेला सायंकाळी 4 पर्यंत अंतिम गुणवत्ता यादी जी काही करेक्शन होऊन आलेली असते, finalisation of general merit list, final merit list ही प्रक्रिया एकदाच होत असते, एकदाच तुम्हाला ही प्रक्रिया मिळते, परत करेक्शन करता येणार नाही तुम्हाला. ही यादी तयार झाल्याच्या नंतर हे तयार होणार आहे बघा, 3 जूनला हे तयार होणार आहे आणि याच्यामध्ये फायनल तुमची यादी बनली जाणार आहे, जनरल मेरिट लिस्ट तयार होणार आहे 3 तारखेला. त्यानंतर 5 जूनला एक दिवसाचा गॅप आहे, 4 जून, 5 जूनला काय होणार आहे, आता जी काही मेरिट लिस्ट लागली बेटा त्यानुसार पात्र उमेदवाराची गुणवत्ता यादी तयार होते. मग गुणवत्ता यादी तयार होणार, तुमच्या जे काही मेरिट लिस्ट लागली त्याच्यानुसार गुणवत्ता यादी तयार होणार आणि तुमची जे काही ॲडमिशन्स आहेत ते ते पर्टिक्युलर रिजननुसार आणि कॉलेजनुसार वाटप होणार.
ठीक आहे. शून्य फेरीमध्ये व्यवस्थापन कोटा, मग सुरुवातीला 0 राऊंड असतो, त्याच्यात संस्थांतर्गत कोटा, अल्पसंख्याक कोटा यामधील विद्यार्थी कोण अप्लाय केले होते, तुम्ही अप्लाय करू शकता म्हणलं तुम्ही, तुम्हाला कॅप राऊंड सुद्धा आणि व्यवस्थापन कोटा सुद्धा दोन्ही अप्लाय करू शकता तुम्ही. कोटांतर्गत प्रवेश आणि कॅप राऊंड सुद्धा दोन्ही एकाच वेळेस अप्लाय करू शकता. मग ज्यांनी अप्लाय केलं, ज्यांची व्यवस्थापन कोटामधून किंवा संस्थांतर्गत कोटा इन हाऊस कोटा असं म्हणतात त्याला, त्याच्यातून नंबर लागला तर त्याच्याही तिथं मेरिट लिस्टमध्ये तुम्हाला तसं विद्यार्थ्याची संख्या दिसायला लागेल किंवा तुमचं नाव दिसायला लागेल त्या कोट्यांतर्गत, किंवा गुणवत्ता यादीमध्ये सुद्धा तुमचं नाव दिसायला लागेल. गुणवत्ता यादीमध्ये दिसेल जर तुम्ही तिकडून लागलात तर, कोट्यांतर्गत अल्पसंख्याक कोट्यामधून लागला असेल तर तिथेही तुमचं नाव दिसायला लागेल. विद्यार्थी वाटप प्रक्रिया होऊन जाईल. ही 5 तारखेला याद्या दिसून जातील की कोणत्या राऊंडमध्ये किती विद्यार्थी लागलेले आहेत. विभागीय कॅप समित्याकडून वाटपाची तपासणी होऊन जाते आणि हे जे सगळे वाटप झालेले आहे ते करेक्ट झालेले आहे का ह्याची पण तपासणी सुद्धा त्या दिवशी होऊन जाणार आहे. कॅप समित्या नेमलेल्या आहेत, त्या समित्याचं कामच आहे की ही गुणवत्ता यादी जी काही बनलेली गेली आहे ते कोटांतर्गत जे काही आहे रिझर्वेशन कोटा, अल्पसंख्याकाचा कोटा, त्याच्या अंतर्गत बरोबर वाटप करण्यात आलेले आहेत का हे सुद्धा तपासलं जाणार आहे त्या दिवशीच. ठीक आहे. पुढची डेट आहे 6 जूनला, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजतापासून काय होणार आहे, पोर्टलवर राऊंड 1 साठी ज्युनियर कॉलेज वाटप यादी प्रदर्शित होईल. मग आता हे सगळं तपासणं पण झालं. आता पोर्टल जे आहे, जे काही अधिकृत वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर कॉलेजनुसार जे काही ज्युनियर कॉलेज आहेत ना त्याची वाटप यादी, म्हणजे कोणते कॉलेज कोणत्या रिजनमधले, तिथं किती विद्यार्थ्याची संख्या, किती विद्यार्थ्यांनी तिथं रजिस्ट्रेशन केलेलं होतं आणि त्यांचे मेरिटनुसार किंवा गुण आणि आरक्षणानुसार नंबर लागला याची यादी फर्स्ट राऊंडची प्रदर्शित होईल पोर्टलवर. ठीक आहे, हे होणार आहे 6 तारखेला. विद्यार्थ्यांनी लॉग इन मध्ये प्रवेशासाठी मिळालेले ज्युनियर कॉलेज तपशील प्रदर्शित करणे. विद्यार्थ्यांनी लॉग इन मध्ये प्रवेशासाठी, विद्यार्थ्यांना लॉग इन मध्ये प्रवेशासाठी मिळालेले ज्युनियर कॉलेज तपशील प्रदर्शित करणे. आता तुमच्या लॉग इन मध्ये तुम्ही आता हे 6 तारखेला हे सगळं याद्या प्रदर्शित होतील, तुम्हाला तिथेही मिळतील वेबसाईटवर सुद्धा, अधिकृत वेबसाईटवर सुद्धा आणि तुमच्या लॉग इन मध्ये सुद्धा तुमचा कोणत्या कॉलेजला नंबर लागलाय याचा तपशील सुद्धा तुमच्या लॉग इन मधून तुम्ही पाहू शकता. कनिष्ठ महाविद्यालयांना वाटप केलेल्या विद्यार्थ्यांची यादी प्रदर्शित होईल त्या दिवशी, म्हणजे जे काही कॉलेजला जेवढे विद्यार्थी अलोकेट झालेत राऊंड फर्स्ट मध्ये, त्या कॉलेजमध्ये किती मुलांचं नंबर लागलाय त्याची यादी सुद्धा वेबसाईटवर कॉलेजच्या किंवा त्या अधिकृत वेबसाईटवर तुम्ही कॉलेजचं नाव सर्च करून तिथं त्या कॉलेजला किती जणांचा नंबर लागलाय त्याची यादी सुद्धा, पूर्ण विद्यार्थ्याची यादी सुद्धा तुम्ही पाहू शकता की कोणत्या कोणत्या विद्यार्थ्याची कॅटेगरीनुसार गुणानुसार, मार्कानुसार नंबर लागलेला आहे हे सुद्धा चेक करू शकता. ठीक आहे. आणि प्रवेश फेरीसाठी कट ऑफ लिस्ट दर्शविणे आणि ही यादीमध्ये तुम्हाला कळून जाईल की बा हायेस्ट किती पर्सेंटेजचा स्टुडंट लागला आणि लोवेस्ट किती पर्सेंटेजचा स्टुडंट लागलेला आहे. म्हणजे तुम्हाला कट ऑफ कळून जातो. म्हणजे तुम्हाला पुढे कळलं की बाबा या कॉलेजचा कट ऑफ एवढा आहे, मग आपण या कॉलेजला पुढच्या राऊंडला अप्लाय करायचं का नाही, आपली टक्केवारी एवढी आहे. म्हणजे तुम्हाला कट ऑफ लिस्ट सुद्धा पाहायला मिळेल. म्हणजे तुम्ही सेकंड राऊंडला त्या कॉलेजला मेन्शन करायचं आहे आपल्या पसंतीक्रममध्ये की नाही हे तुम्हाला कळून जाईल. कारण की कट ऑफ आहे त्याचा 90% आहे आणि तुम्ही जर 80% घेतलात तर तुम्हाला समजून यायला पाहिजे की बाबा इथं सेकंड राऊंडला कदाचित लागणार नाही आहे. म्हणजे त्याचा कट ऑफ लिस्ट सुद्धा तुम्हाला या डेटला तुम्हाला मिळेल किंवा SMSच्या द्वारे तुम्हाला कळवला जाईल. तुम्ही ज्या कॉलेजला मेन्शन केलं तर त्या कॉलेजचा कट ऑफ सुद्धा जर नंबर लागला नसेल किंवा लागला असेल त्या कॉलेजची कट ऑफ लिस्ट किती होती, कुठून कुठपर्यंत लागलं हे सुद्धा तुम्हाला मॅसेजच्या द्वारे किंवा संबंधित अधिकृत वेबसाईटवर पाहायला मिळेल. हे होणार आहे 6 जूनला. त्यानंतर आता हे 6 जून झाल्याच्या नंतर हे सगळी कट ऑफ लागली, सगळी कट ऑफ लिस्ट लागलेली आहे, विद्यार्थ्याची यादी प्रदर्शित झालेली आहे, कॉलेज वाईज प्रदर्शित झालेली आहे की कोण्या कॉलेजला किती विद्यार्थीची सिलेक्शन झालेलं आहे मेरिटनुसार. ते सगळं माहीत झाल्याच्या नंतर आता प्रत्यक्षात याद्या मिळाल्याच्या नंतर विद्यार्थ्यांनी प्रवेश निश्चित करायचा आहे. प्रत्यक्षात आता ऍडमिशन प्रक्रिया कंप्लीट करायची आहे. कुठून सुरुवात होणार ती 6 तारखेलाच याद्या मिळतील आणि 6 ते 12 म्हणजे 6 दिवस तुम्हाला ऍडमिशनसाठी मिळणार आहेत. ओके, 6 दिवस मिळणार आहेत. सायंकाळी 12 जूनला सायंकाळी 6 पर्यंत तुम्ही ऍडमिशन जिथं तुमचा नंबर लागलाय फर्स्ट राऊंडमध्ये त्या संबंधित कॉलेजमध्ये जाऊन ऍडमिशन करायचंय. कॉलेजमध्ये ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन जायचे, जे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केले नव्हते ते तिथं जाऊन प्रत्यक्षात व्हेरीफाय करून घ्यायचे. काही डॉक्युमेंट अपलोड करू शकत नाही आपण ऍडमिशन रजिस्ट्रेशनच्या वेळेस, फक्त कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. बाकी सगळे डॉक्युमेंट तुमच्या हातात आता आणखीन आले नाही आहेत, त्यामुळे ते तुम्ही कधी अपलोड करायचे, ज्यावेळेस तुमच्या ऍडमिशनला जाणार आहात संबंधित शाळेमध्ये त्यावेळेस तिथं दाखवायचे आणि व्हेरीफाय करून घ्यायचे. ठीक आहे, मग आता हे 6 जून पासून ऍडमिशन प्रक्रिया. आता याच्यात नेमकं काय करायचं ऍडमिशन प्रक्रियेमध्ये, मिळालेले कॉलेज मान्य असेल, तुम्ही आता फर्स्ट राऊंड कॉलेज मान्य असेल तर विद्यार्थ्यांनी प्रोसीड फॉर ऍडमिशन तुमच्या लॉग इन मध्ये जायचंय. लॉग इन मध्ये जाऊन तुम्हाला ते कॉलेज मिळालं जे पाहिजे होतं तर तुम्ही लॉग इन मध्ये परत लॉग इन करून तिथं प्रोसीड फॉर ऍडमिशन वर क्लिक करायचंय. म्हणजे तुम्ही अधिकृत वेबसाईटवर सांगून टाकता की मी या ठिकाणी कॉलेजला ऍडमिशन घेत आहे. ठीक आहे, म्हणजे तुमचा विचार पुढे कोणत्याही प्रवेश फेरीसाठी केला जात नाही. एकदा ऍडमिशन संपलं की तुमची प्रवेश प्रक्रिया संपली. सेकंड राऊंड थर्ड राऊंडसाठी वगैरे तुम्हाला विचारात घेतलं जात नाही.
बाकीचे जागा रिकाम्या विद्यार्थ्यांना कळविल्या जात असतात. ठीक आहे, प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करायचं आहे. आवश्यक कागदपत्रे अपलोड करून व संबंधित कॉलेजमध्ये जाऊन प्रवेश प्रक्रिया पूर्ण करणे. मग तुम्हाला काय करायचं आहे, आवश्यक जे काही कागदपत्र आहेत ते अपलोड करायचे. आता त्यावेळेस लॉग इनमध्ये अपलोड करू शकता, कारण की त्यावेळेस म्हणजे जवळपास 6 जूनपर्यंत तुमच्याकडे मार्क मेमो येऊन जाणार आहे, TC येऊन जाणार आहे, किंवा दुसरे काय डॉक्युमेंट असतील तुमचे, उदाहरण नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असू शकते विद्यार्थ्यांचं, ते आत्ता सध्या अवेलेबल नाही आहे तुमच्याकडे, बट नंतर होणार आहे ना, त्यावेळेस अपलोड करायचं बेटा. ज्यावेळेस तुम्ही ॲडमिशन कन्फर्म करता एखाद्या शाळेमध्ये त्यावेळेस परत लॉग इनवर जायचं आहे आणि डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचे आणि संबंधित कॉलेजमध्ये जाऊन तीच प्रक्रिया पूर्ण करायची, व्हेरीफाय करून घ्यायचे. ठीक आहे, प्रवेश नको असल्यास समजा असं झालं की तुम्ही जे काही प्रोसीड फॉर ॲडमिशन केलंय, तुम्ही प्रवेश नको असल्यास पुढील फेरीसाठी संमती देऊन सहभागी होऊ शकता, बट ही इथं रिस्की होणार आहे, हे होऊ शकत नाही या ठिकाणी. बट कधी जर तुम्ही पहिल्या पसंतीचं कॉलेज जर दिलं होतं आणि ते तुम्हाला जर मिळालं तर तुम्ही ते घेणं आवश्यकच आहे कॉलेज ॲडमिशन तिथं, नाहीतर तुम्ही कुठल्याही राऊंडला पात्र होत नाही. डायरेक्ट तुम्ही पाचव्या राऊंडला म्हणजे फ्री ओपन फॉर ऑल राऊंडसाठीच पात्र होता. बट जर का दुसऱ्या तिसऱ्या संमतीचं कॉलेज जर तुम्हाला मिळालं तर तुम्ही त्याला कॅन्सलही करू शकता. नको असल्यास, प्रवेश नको असल्यास पुढील फेरीसाठी संमती देऊ शकता. लॉग इन जायचं परत प्रत्येक गोष्ट तुम्हाला मोबाईलमध्ये करायची बेटा. आता हे कोणतं प्रोसीड फॉर ॲडमिशन हे सुद्धा कुठून करायचं सर? तुमच्या मोबाईलमध्ये तुमचं लॉग इन करायचं, ID password टाकून आणि तिथे जाऊन प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करायचं आहे. हे कागदपत्र अपलोडही कुठून करायचे? लॉग इनमध्ये जाऊनच तुमच्या मोबाईलमधून. आणि इथं प्रवेश नको असल्यास पुढील फेरीसाठी संमती कुठून दाखवायची सर? हे सुद्धा लॉग इनमध्ये जाऊनच करायचं आहे. ठीक आहे, प्रवेश कॅन्सलही करू शकता, फक्त पहिल्या प्रिफरन्सचं कॉलेज नाही मिळालं तर प्रवेश कॅन्सलही करू शकता तुम्ही. दुसऱ्या प्रिफरन्सच्या कॉलेजला मिळालं आणि तुम्हाला वाटलं की मला इथं नको, मी दुसऱ्या फेरीसाठी ट्राय करतो, तर तुम्ही पुढील फेरीसाठी संमती दर्शवायची आणि त्याच्यात पुढच्या फेरीसाठी सहभागी होता येते तुम्हाला. प्रवेशाची निश्चिती, नकार, रद्द, नोंद, बघा लक्ष द्या. प्रवेश निश्चित होणं, कन्फर्म करायचं सर मला इथंच करायचं ॲडमिशन, किंवा मला करायचं नाही, किंवा मला रद्द करायचं आहे, या नोंद झालेल्या कॉलेजच्या लॉग इनद्वारे केली जाईल. आता हे तुमचं काम नाही आहे. हे जे आहे ना चौथा पॉईंट, हे तुम्हाला काय करायचं का नाही. हे कॉलेज लॉग इनमध्ये काय होत असते, जे विद्यार्थी प्रवेश निश्चित करतात त्या कॉलेजवाले, ज्या कॉलेजमध्ये तुम्ही ॲडमिशन घेताय तिथले कॉलेजचे संबंधित शिक्षक, तिथली जी काही यंत्रणा आहे ते त्यांच्या लॉग इनमध्ये जाऊन या विद्यार्थ्याचं ॲडमिशन इथं झालेलं आहे असं कन्फर्म करतील, किंवा यांनी नकार दिलेला आहे हे कन्फर्म करतील. तुम्हाला फोन येईल कदाचित यादीमधून नंबर आल्याच्यानंतर तुम्हाला फोन येईल त्या शाळेमधून किंवा तुमचं इथं ॲडमिशन झालंय, तुम्ही ॲडमिशन करायला या. मग तुम्ही त्यांना सांगायचं की सर मला इथं ॲडमिशन करायचं नाही. मग तुम्ही नाही म्हणून सांगला तर तसं कॉलेज तुमच्या नावाच्या समोर तिथं एंटर करून ठेवतंय की बा हा मुलगा इथं नकार दर्शवतो ॲडमिशनसाठी म्हणून. हे कॉलेजची यंत्रणा लॉग इनच्या माध्यमातून गव्हर्नमेंटच्या साईटवर तसं नोंद करत असते की बा एवढे मुलं फर्स्ट राऊंडमध्ये आमच्या कॉलेजला अलॉट झाले होते, समजा 50, त्यापैकी 40 जणांनी घेतलंय, 10 जणांनी घेतलं नाही ॲडमिशन, अशी नोंद तिथं समोर करावी लागत असते. हे कॉलेज लॉग इन करत असणार आहे. ठीक आहे, कॉलेज लॉग इनद्वारे होत असते. संमती असल्यास नवीन विद्यार्थ्यांसाठी नोंदणी व पसंतीक्रम भरणे चालू राहील. म्हणजे आता तुम्ही जर मग नकार दिला, रद्द केला ॲडमिशन, मग तुम्ही सेकंड राऊंडसाठी संमती दर्शवली तर मग परत तुम्हाला नोंदणी करावं लागेल, पसंतीक्रम भरावा लागेल कॉलेजचा जो काही आहे. अगोदर 10 प्रिफरन्स दिले होते ना, आता तुम्ही बदलू शकता सेकंड राऊंडला, ते भरणं चालूच राहते. जर तुम्ही पसंती दिली तर त्या राऊंडला परत नोंदणी आणि पसंतीक्रम भरणे चालू राहणार आहे. ठीक आहे, हे सगळं ॲडमिशन प्रोसेस चालू झाली आता 6 जून ते 12 जूनच्या दरम्यान तुम्हाला हे सगळं लक्षात ठेवायचं आहे, करायचं आहे आपल्याला गोष्टी. ठीक आहे, पुढे 14 जूनला, आता झाला 12 जून, म्हणजे तुम्ही 12 जूनपर्यंत ही सगळी प्रोसेस केली, प्रवेश निश्चित केला असेल किंवा रद्द केला असेल वगैरे, हे झालं फर्स्ट राऊंड एंड. 12 जूनला फर्स्ट राऊंड एंड होतो आणि 14 जूनला रात्री 10च्या नंतर 14 जून 2025, 14 जूनपासून काय होतंय, फेरी क्रमांक 2 साठी रिक्त जागाची यादी जाहीर होईल. म्हणजे पहिल्या फेरीमध्ये जेवढ्या विद्यार्थ्यांनी जागा ॲडमिशन घेतलेत, आता उरलेल्या जागा किती आहेत त्या त्या रिजनमध्ये किंवा त्या त्या संबंधित कॉलेजमध्ये किती आहेत जागा याची यादी कोट्यासह जेवढी काही रिक्त जागा आहे तेवढी यादी 14 तारखेला जाहीर होईल रात्री 10 वाजता संबंधित अधिकृत वेबसाईटवर. ठीक आहे, आणि दुसऱ्या काही महत्त्वाच्या सूचना सुद्धा लक्षात ठेवा. हे झालं कंप्लीट राऊंड 1 बद्दलचं पूर्ण वेळापत्रक. 14 तारखेला राऊंड 1 कंप्लीट होतो 14 जूनला, आणि त्याच्यानंतर मग पुढचं जे वेळापत्रक येईल ते संबंधित वेळापत्रक मी तुम्हाला या आपल्या चॅनलवर डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहे. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे जे जे व्हिडिओज मी टाकलात ते ताबडतोब तुम्हाला माहीत होत राहतील. काही महत्त्वाच्या सूचना सुद्धा लक्षात ठेवूया बेटा. इथं ज्यांनी कोटा किंवा कॅप अंतर्गत प्रवेश निश्चित केला त्यांच्यासाठी प्रवेश प्रक्रिया पूर्ण झाली असे समजले जाईल. मी म्हणून तेच, एकदा तुमचं ॲडमिशन झालं की परत तुम्ही दुसऱ्या राऊंडला अप्लाय करू शकत नाही, तुमचं नाव बाद होऊन जाते पुढे, कारण तुम्ही ॲडमिशन घेतलं बेटा, तुमची प्रवेश प्रक्रिया पूर्ण झाली असं समजलं जाते. सर्व उच्च माध्यमिक विद्यालयांनी इथं दिले बघा, प्रवेश प्रक्रिया पूर्ण झाली. उच्च माध्यमिक विद्यालयांनी विद्यार्थ्याची फीस फक्त डिजिटल माध्यमाने हे करायची, स्वीकारायची जे काही आहे, म्हणजे कोणी तुम्हाला कॅश मागणार नाही तिथं. तिथं जे काही आहे डिजिटल माध्यम, फोनपे, गुगल पे जे काही असतील, क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड, त्याच्या माध्यमातून तुम्हाला इथं फीस भरायची आहे. ठीक आहे, जे काही कॉलेजची ॲडमिशन फीस असेल किंवा जे कोणती फीस असेल ते तुम्हाला डिजिटल माध्यमाने पद्धतीनंच स्वीकारायची आहे किंवा तिथं द्यायची आहे, किंवा कॉलेजवाले सुद्धा त्याच माध्यमानं फीस स्वीकारणार आहेत. ठीक आहे, पुढे संबंधित सर्व संबंधितांनी दिलेल्या वेळापत्रकाचे काटेकोरपणे पालन करायचे आहेत. जे काही संबंधित आहेत व्यक्ती, स्टुडंट असो किंवा जे संबंधित शाळा आहेत, त्यांनी हे जे वेळापत्रक आहे या वेळेच्या दरम्यान त्या गोष्टी झाल्या पाहिजे. 12 तारखेच्या नंतर तुम्हाला कोणतीही ॲडमिशन देणार नाही. 12 तारखेला संध्याकाळी 4च्या नंतर तुमचे ॲडमिशन्स बंद होऊन जातात. जर तुम्ही डॉक्युमेंट व्हेरीफाय नाही केले संबंधित शाळेमध्ये जाऊन, तर तुमचं 13 तारखेला सर मी उद्या येतो नाही जमणार. ते वेळापत्रक काटेकोरपणे पालन करायचंच आहे. व्यवस्थापन, इनहाऊस कोटा आणि अल्पसंख्याक कोट्यातील प्रवेश दिनांक 6 जूनपासून सुरुवात होतील. सगळेच प्रवेश कोट्यांतर्गत असू द्या किंवा कॅप राऊंडचे असू द्या, 6 जूनपासून ते 12 जूनपर्यंत सुरू राहतील, हे लक्षात ठेवायचं. ह्या काही महत्त्वाच्या सूचना होत्या. प्रवेश क्षमतेबाबतही काही सूचना आपल्याला प्राप्त झालेल्या आहेत. किती प्रवेश क्षमता आहे कोणत्या कोणत्या रिजनमध्ये त्याच्याबद्दलची माहिती सुद्धा इथं पाहून घेऊया. प्रवेश क्षमतेविषयी माहिती दिली. इंटेक कॅपॅसिटी आहे, तुमच्याकडे माहीत असावं तेवढं तुमच्या विद्यार्थी लेवलला हे काही गोष्टी आवश्यक नाही आहेत, तरी लक्षात. अमरावती रिजनमध्ये एकूण क्षमता किती आहे, कलाची किती आहे, वाणिज्यसाठी शाखेसाठी किती विद्यार्थी त्या विभागामध्ये प्रवेश घेऊ शकतात आणि विज्ञानसाठी किती घेऊ शकतात, हे सगळं दिलेलं आहे. ते विभाग आहेत बघा, अमरावती विभाग, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नाशिक आणि पुणे. ठीक आहे. तर जे जे रिजन असेल तुमचा, लातूर रिजन असेल तर मग हे रिजन झाला, हे झाला विभाग म्हणजे रिजन. मग ह्याच्यानंतर पुन्हा येते बघा झोन येतो, झोन अँड नंतर येतो एरिया. असे 3 भाग पडतात विभागामध्ये, परत 2 भाग पडणार आहे, झोन आणि एरिया. ठीक आहे. मग याच्यानुसार आपण जे काय आता समजा लातूर रिजनमध्ये सायन्ससाठी किती आहेत बघा, 63,000 जागा ॲडमिशनसाठी रिक्त आहेत. हे सगळी जागा इथं माहिती जास्त असावी तुम्हाला म्हणून सांगण्यात आलं आहे. ठीक आहे. पुढे आणखीन लक्षात ठेवा, राज्यामध्ये एकूण महाराष्ट्रामध्ये किती, एकूण महाराष्ट्रामध्ये 20,43,254 एवढी प्रवेश क्षमता आहे पूर्ण सगळ्या शाखा मिळून, सगळ्या शाखा 3 शाखा आहेत बघा. तर एकूण राज्यामध्ये 8,52,206 एवढी क्षमता विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्यासाठी आणि 5 लाख वाणिज्य आणि 6,50,000 हे कला शाखेच्या विद्यार्थ्यांसाठी असलेली प्रवेश क्षमता आहे. पूर्ण राज्यामध्ये जवळपास 20,43,000 विद्यार्थी प्रवेश घेणार आहेत या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेच्या माध्यमातून. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण राऊंड 1 साठी जे काही वेळापत्रक होतं त्या त्या वेळापत्रकामध्ये काय काय घटना घडणार आहेत, काय तुम्हाला लक्षात ठेवायचं याची सगळी अद्ययावत माहिती मी तुम्हाला दिली. या चॅनलवर अशा सगळ्या माहिती अपडेट राहणार आहेत. या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत त्या पोहोचविल्या जाणार आहेत. काही बारीक दुसऱ्याही गोष्टी असू शकतात बेटा की ज्याच्यासाठी मी व्हिडिओ बनवू शकत नाही आहे, तर त्यासाठी मी एक व्हॉट्सअप चॅनल क्रिएट केलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्या चॅनलची लिंक मिळेल. कृपया त्या चॅनलला फॉलो करा. भरपूर इन्फॉर्मेशन मी त्याच्यात माहिती टाकत राहतो, छोट्या छोट्या गोष्टी असणार आहेत, तर त्याला फॉलो केलं तर तुम्हाला त्याच्यावरचे सगळे इन्फॉर्मेशन्स रीड करता येतील. तुमचे डाऊट असतील तर तुम्हाला वाचून घेता येत असेल, म्हणून ते चॅनलला फॉलो करा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या विद्यार्थ्यांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करायला विसरू नका please. And thanks for watching. पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया आपण.